नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या पुरातत्व अहवालावर चर्चा करणार आहोत. पैठण इथल्या उत्खननावरचा हा अहवाल आहे. आपल्याकडे जी माहिती आहे ती म्हणजे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण म्हणजे ASI आणि Society for South Asian Studies SSAS यांनी मिळून 1996 ते 1999 दरम्यान पैठणमध्ये जे उत्खनन केलं त्याचा हा एकदम तपशीलवार रिपोर्ट आहे. हा अहवाल ASIचे माजी महासंचालक दिवंगत श्री अजय शंकर, ज्यांनी या प्रकल्पाला प्रोत्साहन दिलं, त्यांना समर्पित केलेला आहे. आज आपण काय बघणार आहोत तर पैठणचं ऐतिहासिक महत्त्व, विशेषतः सुरुवातीचं ऐतिहासिक काळ म्हणजे इसवी सन पूर्व पाचव्या शतकापासून ते इसवी सन पाचव्या शतकापर्यंत, आणि मग त्यानंतरचा मध्ययुगीन काळ म्हणजे सहाव्या शतकापासून साधारण नवव्या शतकापर्यंत. आणि हो, यात सापडलेल्या गोष्टी म्हणजे तिथली बांधकामं कशी होती, कोणत्या वस्तू मिळाल्या, लोकांच्या धार्मिक कल्पना काय होत्या, त्यांचं खाणं पिणं, भांडी, व्यापार, या सगळ्यावर आपण लक्ष देऊया.
हो, नक्कीच. पैठण हे ठिकाण आहे ना, ते अगदी प्राचीन काळापासून खूप म्हणजे खूपच महत्त्वाचं राहिलंय. अनेक जुन्या साहित्यात याचे उल्लेख येतात. सातवाहनांशी संबंध जोडला जातो. पण गंमत म्हणजे हा अहवाल राजधानी होती की नाही यावर थोडा प्रश्न विचारतो. आणि हा रिपोर्ट खास आहे, कारण यात अगदी शास्त्रीय पद्धतीने केलेल्या उत्खननातून जी माहिती मिळाली आहे तिचं खूप बारकाईने विश्लेषण केलेलं आहे. आणि हो, एक गोष्ट सांगायला हवी, या प्रोजेक्टमध्ये जे वरप्रसादराव यांचं योगदान खूप मोठं होतं. त्यांचं नंतर दुःखद निधन झालं. त्यांच्याशिवाय हे फायनल लिखाण झालं असलं तरी त्यांच्या ज्ञानाचा आणि कामाचा ठसा या अहवालाच्या प्रत्येक भागावर दिसतो. म्हणजे बरेच निष्कर्ष त्यांच्या अभ्यासावर आधारित आहेत.
अच्छा, ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. पैठणला इतकं महत्त्व का मिळालं असेल? एक तर ते गोदावरीच्या खोऱ्यात आहे, सुपीक जागा आहे, पण जुन्या साहित्यात काय काय उल्लेख आहेत?
उल्लेख खूप इंटरेस्टिंग आहेत. बौद्ध साहित्यात बघितलं तर सुत्तनिपात आहे. त्यात बावरी नावाच्या ब्राह्मणाच्या शिष्यांची पैठण भेटीची गोष्ट आहे. मग महामायुरीमध्ये खंडक यक्षाचा उल्लेख आहे. जैन साहित्यात तर पैठणला महाराष्ट्राचं मुख्य शहर असं म्हटले.
अरे वा.
हो, बृहत्कल्पभाष्य आणि वसुदेव हिंदीसारख्या ग्रंथांमध्ये. कल्पसूत्र काय म्हणतं, तर हे शिक्षणाचं मोठं केंद्र होतं. भद्रबाहू, वराहमिहीरसारखे विद्वान इथे होते म्हणे. मग कालकाचार्य कथानक आणि निशीथ चूर्णीमध्ये सालिवाहन राजाच्या कथा आहेत. म्हणजे या कथांमधून त्या शहराचं महत्त्व कळते आपल्याला.
आणि ग्रीक किंवा ब्राह्मणी साहित्यात त्यात काय मिळतं?
हो, त्यातही आहे. पुराणांमध्ये, महाभारतात प्रतिष्ठानपूर येतं. अर्थात महाभारतातलं ठिकाण कदाचित प्रयागराज जवळचं वेगळंही असू शकतं. ब्रह्मपुराणातली नागराजाची कथा पैठणशी जोडतात.
अच्छा.
आणि ग्रीक लोकांचा उल्लेख म्हणाल तर टॉलेमी, साधारण दुसरी शताब्दी.
त्याने पैठणचा उल्लेख केलाय. सातवाहन राजा होता ना, वाशिष्ठीपुत्र श्री पुलुमावी, त्याचं राजकीय आसन म्हणजे रॉयल सीट म्हणून उल्लेख आहे.
म्हणजे राजधानी नाही, पण महत्वाचं केंद्र.
अगदी. राजधानी नाही म्हटलंय, पण महत्वाचं राजकीय केंद्र नक्कीच. मग आहे पेरिप्लस ऑफ एरिथ्रियन सी, साधारण पहिलं शतक. त्यात लिहिलंय की भरूचहून पैठणला याला 20 दिवस लागायचे आणि इथून टगारा म्हणजे आपलं तेर, ते 10 दिवसांवर होतं.
बापरे, 20 दिवस.
हो. आणि इथून काय निर्यात व्हायचं, तर गोमेद दगड म्हणजे ऑनेक्स आणि कापड हे व्यापारासाठी खूप महत्वाचं आहे. त्यामुळे जरी सातवाहनांच्या शिलालेखात राजधानी असा शब्द नाहीये, तरी पैठण एक मोठं राजकीय आणि व्यापारी केंद्र होतं, यात काही शंका नाहीये. नंतरच्या काळात वाकाटकांच्या ताम्रपटात सुप्रतिष्ठा आहार म्हणजे पैठणचा भाग येतो आणि मध्ययुगात तर संत एकनाथांमुळे पैठण तरच प्रसिद्ध झालं.
बरोबर. आता या उत्खनन प्रकल्पाबद्दल थोडं सांगा ना. म्हणजे ASI आणि SSAS यांनी मिळून केला होता हा प्रोजेक्ट, बरोबर?
हो, 1996 ते 1999, 4 सीझन झाले उत्खननाचे. मुख्य उद्देश काय होता, तर सुरुवातीच्या ऐतिहासिक काळातून मध्ययुगीन काळात बदल कसे झाले हे समजून घेणं. विशेषतः तिथे सापडलेल्या 2 विटांच्या मंदिरांच्या संदर्भात. उत्खननासाठी त्यांनी ASI संरक्षित भागातच खंदक म्हणजे ट्रेंचेस खोदले होते. पण आता तिथे वस्ती आहे, त्यामुळे थोड्या अडचणी पण आल्या.
आणि इथेच गोष्ट इंटरेस्टिंग होते, ती 2 विटांची मंदिरं. काय खास होतं त्यांच्याबद्दल? मला वाटतं हे खूप महत्वाचं आहे.
हो, हे खूपच महत्वाचं आहे, कारण इतक्या जुन्या म्हणजे साधारण 5व्या ते 7व्या शतकातल्या हिंदू विटांच्या मंदिरांचे अवशेष मिळणं हे तसं दुर्मिळच आहे. उत्खननात उत्तर आणि दक्षिण अशी 2 मंदिरं सापडली, म्हणजे त्यांचे अवशेष सापडले. ती बरीच खराब झाली होती, पण त्यामुळे त्यांच्या बांधकामाचे टप्पे कळले.
अच्छा. जे उत्तर मंदिर आहे ना, त्याचा विकास कसा झाला हे बघण्यासारखं आहे. एकदम सुरुवातीला म्हणजे 5वं शतक किंवा त्याही आधी फक्त एक साधा चौथरा होता. मग साधारण 5व्या शतकाच्या मध्यावर त्यावर शिखर बांधलं गेलं. आणि मग नंतर 6व्या शतकाच्या शेवटी किंवा 7व्याच्या सुरुवातीला त्याला मंडप आणि कोरीव कामाचं अधिष्ठान म्हणजे बेस जोडलं गेलं. यातून आपल्याला कल्पना येते की मंदिरं कशी हळूहळू डेव्हलप झाली असतील.
आणि या मंदिरांच्या पायाबद्दल काहीतरी विशेष होतं असं तुम्ही म्हणालात, काय होतं ते?
बरोबर. मंदिरांचा जो आकार आहे ना, त्याच्या मानाने पाया खूपच मोठा आणि गुंतागुंतीचा आहे. तर अहवालात असं म्हटले की याचं कारण फक्त स्ट्रक्चरल म्हणजे बांधकाम टिकावं यासाठी नाही, तर काहीतरी धार्मिक किंवा विधींशी संबंधित असावं. म्हणजे रिच्युअल.
हो, रिच्युअल. ईशान शिवबुलदेव पद्धतीसारखे जुने ग्रंथ आहेत ना, ज्यात मंदिराच्या पायाभरणीच्या विधींचं वर्णन आहे, त्याच्याशी हे कुठेतरी जुळतंय. कदाचित त्या काळातली घरं बांधायची जी पद्धत होती, जसं ब्रह्मगिरी किंवा नेवासा इथे दिसतं, त्याचाच वापर मोठ्या प्रमाणावर मंदिरांसाठी केला असेल.
पण गंमत म्हणजे इतकी महत्वाची मंदिरं, पण तिथे आत किंवा आसपास कोणती मूर्ती किंवा शिलालेख सापडला नाहीये.
हे जरा आश्चर्यकारक आहे. बरं, मंदिरांवरून त्या काळच्या धार्मिक कल्पना समजतात, पण लोकांचं रोजचं आयुष्य कसं होतं? म्हणजे रोजच्या वापरातल्या वस्तू काय काय सापडलं?
हो, नक्कीच. साधारण 869 लहान वस्तू मिळाल्या आहेत. त्यातून त्या लोकांच्या आयुष्याची एक झलक मिळते. काय काय आहे त्यात? तर मणी आहेत भरपूर प्रकारचे, भाजलेल्या मातीचे म्हणजे तेराकोटाचे, मग रंगीत अर्धमौल्यवान खड्यांचे आहेत, ॲगेट, कार्नेलियन, काहीवर तर मस्त नक्षीकाम पण आहे आणि काचेची मणी पण आहेत.
वा.
बांगड्यांमध्ये पण व्हरायटी आहे, टेराकोटाच्या, काचेच्या, शंखाच्या आणि हस्तिदंताच्या. काही हस्तिदंती बांगड्यांवर मस्त कोरीव काम केलेलं आहे. मग टेराकोटाच्या अजून वस्तू आहेत, माणसांच्या, प्राण्यांच्या छोट्या मूर्ती, कानातले डूल, गळ्यात घालायचे पेंडंट्स, मुलांची खेळणी आणि अंघोळीच्या वेळी त्वचा घासायच्या घासण्या नसतात तशा स्किन रबर्स पण मिळाल्यात.
अच्छा, केओलिन मूर्ती म्हणून काहीतरी असतं ना, त्या पण सापडल्या आहेत का?
हो, सापडल्यात. केओलिन म्हणजे ती पांढरी गुळगुळीत माती असते ना, चिकण माती, तिच्या मूर्ती. त्या काळात त्या खूप फेमस होत्या आणि त्या डबल मोल्ड म्हणजे दुहेरी साच्यातून बनवल्या जायच्या. इथे ज्या मिळाल्या आहेत त्या पैठणच्याच लोकल म्युझियममध्ये म्हणजे बाळासाहेब पाटील शासकीय संग्रहालयात आणि जवळच्या तेरमध्ये सापडलेल्या मूर्तींसारख्याच आहेत.
ओके.
याशिवाय हाडांच्या आणि हस्तिदंताच्या वस्तू पण आहेत, जसं की बाणांची टोकं, सुऱ्यांच्या मुठी, फासे म्हणजे खेळायचे डाईस आणि डोळ्यात काजळ घालायच्या काड्या, दगडी वस्तू, तांब्याचे आणि लोखंडाचे खिळे, काही अवजारं आणि काचेचे तुकडे पण आहेत. या सगळ्या वस्तू सांगतात की तिथले लोक कसे राहत होते, त्यांच्या आवडीनिवडी काय होत्या, कलाकुसर कशी होती.
हे खरंय. आता जरा व्यापाराकडे वळूया. नाण्यांबद्दल काय माहिती मिळाली?
उत्खननात एकूण 56 नाणी मिळाली आहेत आणि काही जमिनीवर पण सापडली. यात पण बरीच विविधता आहे. अगदी सुरुवातीची म्हणजे सातवाहनांच्या आधीची पोकळ क्रॉस म्हणजे हॉलो क्रॉस चिन्ह असलेली नाणी आहेत. मग सातवाहनांची ती फेमस हत्ती प्रकारची नाणी आहेत. एका नाण्यावर तर राजाचं नाव सिरिसदक असं अर्धवट वाचता येत आहे.
अच्छा.
सातवाहनानंतरच्या काळातली पण नाणी आहेत. कदाचित शक क्षत्रपांची असतील किंवा सातव्या शतकातले जे मैत्रक राजे होते त्यांची अगदी झिजलेली नाणी आहेत. आणि मग नंतरच्या काळातली इस्लामिक आणि ब्रिटिश नाणी पण मिळाली आहेत.
पण तुम्ही मगाशी म्हणाला होतात की नाण्यांवरून काळ ठरवताना काहीतरी अडचण येते म्हणून, अवशिष्टता असं काहीतरी.
हो, बरोबर. रेसिड्युॲलिटी. म्हणजे काय होतं की जुनी नाणी नंतरच्या काळातल्या मातीच्या थरांमध्ये मिसळून जातात. आपण आज खोदकाम केलं आणि आपल्याला 100 वर्षांपूर्वीचं नाणं मिळालं तर आपण म्हणू का की हा थर 100 वर्षांपूर्वीचा आहे? नाही ना?
नाही, बरोबर.
तसंच काहीचं. त्यामुळे एखाद्या थरात सातवाहन नाणे मिळालं म्हणजे तो थर सातवाहन काळातलाच असेल असं 100% नाही सांगतायत. याच कारणामुळे असेल कदाचित की या उत्खननात वाकाटक काळाची नाणी सापडली नाहीत, जरी वाकाटकांचा प्रभाव या भागात नक्कीच होता.
कदाचित सातवाहन नाणीच जास्त काळ वापरात राहिली असतील.
हे शक्य आहे.
आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे काही नाण्यांचे प्रकार, जसं ते नाणं क्रमांक 19 आहे, ते फक्त पैठण नेवासा याच एरियात मिळतात. यावरून त्यांचे रिजनल व्यापारी संबंध कसे होते याची कल्पना येते. आणि नंतरच्या काळात म्हणजे फोर्थ पिरियडमध्ये कवड्यांचं प्रमाण वाढलेलं दिसतं. हे कदाचित बदललेल्या व्यापाराचं किंवा विनिमयाचं सूचक असू शकतं.
आता भांड्यांबद्दल बोलूया. मला आकडा बघूनच आश्चर्य वाटलं. जवळपास 87,000 खापरं म्हणजे तुकडे. एवढ्या सगळ्या भांड्यांचं वर्गीकरण कसं केलं असेल? हे तर खूपच क्लिष्ट काम असणार.
हो, खूपच. भारतीय पुरातत्वात भांड्यांचं वर्गीकरण करणं हे खरंच एक मोठं चॅलेंज आहे. फक्त रंगावरून किंवा घासून आलेल्या चकाकीवरून वर्गीकरण करणं पुरेसं नाही. म्हणून या प्रोजेक्टमध्ये त्यांनी काय केलं, तर भांड्यासाठी वापरलेली माती म्हणजे फॅब्रिक कसं आहे, त्याचा आकार, प्रकार म्हणजे क्लास आणि टाईप काय आहे, यावर जास्त भर दिला. एक नवीन सिस्टम डेव्हलप केली त्यांनी.
ओके.
काही महत्त्वाचे प्रकार कोणते? तर NBPW म्हणजे नॉर्धन ब्लॅक पॉलिश्ड वेअर, ही काळ्या रंगाची चकचकीत भांडी. ही अगदी सुरुवातीच्या काळात म्हणजे पिरियड 1मध्ये दिसतात आणि यावरून दूरवरच्या भागांशी संपर्क होता हे कळतं. मग आहे RPW म्हणजे रेड पॉलिश्ड वेअर, लाल रंगाची चकचकीत भांडी. ही दुसऱ्या काळात म्हणजे पिरियड 2मध्ये येतात आणि रोमन लोकांशी जो व्यापार होता त्याच्याशीही जोडली जातात.
हां.
तिसऱ्या आणि चौथ्या काळात म्हणजे पिरियड 3 आणि 4मध्ये जाडसर राखाडी रंगाची भांडी म्हणजे थिक ग्रे वेअर्स जास्त प्रमाणात दिसतात. आणि एकदम नंतरच्या काळात पिरियड 4मध्ये चायनीज निळी पांघरी भांडी म्हणजे चायनीज ब्लू अँड व्हाईट सापडणं हे तर आंतरराष्ट्रीय व्यापाराचं अगदी स्पष्ट उदाहरण आहे.
खरंच की नाही?
तर भांड्यांचे प्रकार आणि त्यांचं प्रमाण कसं बदलत गेलं यावरून फक्त काळ नाही कळत, तर लोकांच्या सवयी, त्यांचं तंत्रज्ञान आणि त्यांचे व्यापारी संबंध कसे बदलले हे सगळं समजतं.
हे खरंच खूप तपशीलवार विश्लेषण आहे. म्हणजे फक्त तुकड्यांवरून कितीतरी माहिती मिळते. आता यानंतर थोडं त्या काळातल्या लोकांच्या जेवणाबद्दल आणि आजूबाजूच्या पर्यावरणाबद्दल जाणून घेऊया. काय पिकवत होते ते लोक? कोणते प्राणी पाळत होते?
हो, वनस्पतींचे जे अवशेष मिळाले आहेत म्हणजे पुरावनस्पतीशास्त्र, डॉक्टर फुलर यांनी जो अभ्यास केलाय त्यातून खूपच छान माहिती मिळाली आहे. सुरुवातीला म्हणजे पिरियड 1मध्ये बाजरी वर्गातली पिकं खूप महत्वाची होती, विशेषतः कोदो बाजरी म्हणून एक प्रकार आहे तो. पण नंतर त्याचं प्रमाण कमी झालं.
अच्छा.
आणि मग आफ्रिकेतून आलेली बाजरी म्हणजे ज्वारी आणि पर्ल मिलेट आणि फॉक्सटेल बाजरी यांचं महत्त्व वाढलं. पण एक स्थानिक प्रकार होता ब्रँचियारिया रेमोसा नावाचा, तो मात्र टिकून राहिला. ते गवतासारखं दिसतं पण खाण्यायोग्य आहे. तांदूळ नेहमीच होता पण कमी प्रमाणात. कदाचित तो महाग असेल किंवा फक्त खास प्रसंगी वापरत असतील.
गहू आणि बार्ली पण होते.
म्हणजे बऱ्यापैकी व्हरायटी होती की?
हो, आणि अजून ऐका, डाळी होत्या मसूर, वटाणा, तेलबिया होत्या तीळ, करडई, जवस. फळं होती बोर, अंजीर, मसाले पण होते जिऱ्यासारखे काहीतरी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापसाचे अवशेष सापडले आहेत. याचा अर्थ इथे कापूस लावला जात होता आणि त्यावर प्रक्रिया पण होत होती.
वाव, म्हणजे शेती बरीच प्रगत होती म्हणायची.
आणि काळाबरोबर पिकांमध्ये विविधता वाढत गेली. पिरियड 1पेक्षा 2मध्ये जास्त, 2पेक्षा 3मध्ये अजून जास्त.
आणि प्राणी? पाळीव प्राणी कोणते होते? त्यात काय बदल दिसले?
प्राण्यांच्या हाडांचा जो अभ्यास आहे रोली कॉन्वे यांनी केलेला, त्यात असं दिसतं की गुरं म्हणजे मुख्यतः आपली भारतीय झेबू गाय बैल आणि कदाचित म्हैस पण असेल, मेंढ्या, शेळ्या आणि डुक्कर हे मुख्य पाळीव प्राणी होते.
ओके.
मेंढ्या आणि शेळ्या दोन्ही होत्या, पण हाडांवरून असं वाटतं की मेंढ्यांचं प्रमाण जास्त असावं. पण यात एक मोठा बदल दिसतो. सुरुवातीच्या काळात म्हणजे पिरियड 1मध्ये डुकरांची संख्या जास्त होती, पण नंतरच्या काळात पिरियड 1पासून पिरियड 4पर्यंत ती कमी कमी होत गेली आणि मेंढ्या शेळ्यांची संख्या खूप वाढली.
अरे, असं का झालं असेल?
याचं कारण कदाचित शेतीत जे बदल झाले त्याच्याशी जोडलेलं आहे. शेती जेव्हा जास्त इंटेन्सिव्ह होते, म्हणजे जास्त जमीन पिकाखाली येते, तेव्हा डुकरांना मोकळं चरायला जागा कमी उरते. पण मेंढ्या शेळ्यांसाठी काय होतं, तर पिकांचे जे उरलेले अवशेष असतात, म्हणजे चारा, तो जास्त उपलब्ध होतो.
हां, बरोबर.
त्यामुळे हा बदल फक्त प्राणीपालनाचा नाही, तर एकंदरीत तिथली जी अर्थव्यवस्था होती त्यातल्या बदलांचा हा सूचक आहे. याशिवाय पक्षी, मासे, कुत्रा यांचेही अवशेष आहेत. वन्य प्राण्यांमध्ये ससा, काळवीट, माकड, रानमांजर सापडलेत. आणि हो, मंदिराच्या जवळ मगरीच्या जबड्याचा एक तुकडा मिळालाय.
मगर? मंदिराजवळ?
हो, त्याचं काही धार्मिक महत्त्व असू शकतं का, हा एक प्रश्न आहे. शिंपल्यांमध्ये पण बदल दिसतोय. खाण्याचे जे द्विपुटी शिंपले असतात ते कमी झाले आणि कवड्या, ज्या चलन म्हणून पण वापरायचे, त्या वाढल्या.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? म्हणजे इतक्या वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळाली, मंदिरं, वस्तू, नाणी, भांडी, पिकं, प्राणी, या सगळ्याला एकत्र कसं जोडायचं?
हा अहवाल नेमकं तेच करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांनी एका तक्त्यात टेबल 14.3मध्ये प्रत्येक काळात म्हणजे पिरियड 1 ते 4मध्ये काय काय बदल झाले हे थोडक्यात मांडलं आहे. म्हणजे वस्तीचा आकार कसा बदलला, घरं कशी होती, आधी लाकडाची मग विटा कौलांची झाली, शेतीत काय बदल झाले, कोदो बाजरीकडून ज्वारी बाजरीकडे कल वाढला, विविधता वाढली, पशुपालनात काय बदल झाले, डुकरांऐवजी मेंढ्या शेळ्या वाढल्या, भांड्यांचं आणि नाण्यांचं प्रमाण कसं बदललं.
ओके.
तर साधारण चित्र असं दिसतंय की सुरुवातीला पिरियड 1मध्ये वस्ती मोठी होती, पसरलेली होती, व्यापार चांगला होता, दूरवरचे संपर्क होते, ते NBPW आणि नाण्यांवरून कळतं. मधल्या काळात पिरियड 2-3मध्ये वस्ती थोडी आकसलेली दिसते.
पण याच काळात शेती जास्त प्रगत होते, मेंढ्या शेळ्या वाढतात, ती मोठी विटांची मंदिरं बांधली जातात. पण लांब पल्ल्याचा व्यापार RPPW सोडल्यास थोडा कमी झालेला दिसतो. आणि मग नंतरच्या काळात पिरियड 4मध्ये वस्ती पुन्हा विस्तारते, स्थानिक उत्पादन म्हणजे ती जाड राखाडी भांडी वाढतं आणि नवीन व्यापारी संबंध दिसतात, ती चिनी भांडी, कवड्या वगैरे.
म्हणजे एक प्रकारचं संक्रमण दिसतंय.
अगदी. हे सगळे बदल शेतीतले, पशुपालनातले, मंदिर बांधकामातले, हे फक्त पैठणपुरते मर्यादित नव्हते. तर दख्खनमध्ये त्या काळात, विशेषतः सातवाहनानंतर आणि वाकाटकांच्या काळात जे मोठे सामाजिक आर्थिक बदल घडत होते, त्याचाच हा एक भाग होता. हा अहवाल काय करतो, तर चट्टोपाध्याय किंवा शर्मा यांचे जे सिद्धांत आहेत ना, शहरी रास वगैरे, त्याच्या पलीकडे जाऊन एक जास्त गुंतागुंतीचं, जास्त सविस्तर चित्र उभं करतो. आणि विदर्भातल्या अभ्यासाचा संदर्भ देऊन ते हेही दाखवतात की जमिनीची जी दानं दिली जायची ती बहुधा आधीपासून वसलेल्या भागांमध्येच दिली जात होती, नवीन पडीक जमीन लागवडीखाली आणण्यासाठी नाही. या सगळ्यामुळे पुरातत्व, इतिहास आणि पुराभिलेख म्हणजे शिलालेख वगैरे यांच्या एकत्रित अभ्यासाचं आणि अगदी काटेकोर वैज्ञानिक पद्धती वापरण्याचं महत्त्व अधोरेखित होतं.
खरंच अविश्वसनीय. कितीतरी गोष्टी त्या कळल्या. माझ्यासाठी तरी या चर्चेतले काही आहा क्षण म्हणजे त्या मंदिरांचा टप्प्याटप्प्याने झालेला विकास आणि त्यांच्या अवाढव्या पायामागचं ते संभाव्य धार्मिक कारण. मग ते डुकरांऐवजी मेंढ्या शेळ्यांना आलेलं महत्त्व आणि त्याचा शेतीशी असलेला तो थेट संबंध. पैठण खरंच सातवाहन राजधानी होती की नाही यावरचं ते प्रश्नचिन्ह आणि त्या काळातल्या पिकांमधली आणि भाज्या फळांमधली ती आश्चर्यकारक विविधता, म्हणजे काय काय पिकवत होते लोक, अशा तपशीलवार पुरातत्व अहवालांशिवाय हे आपल्याला कधीच कळलं नसतं.
या अहवालातल्या पुराव्यांनुसार साधारण 5व्या ते 7व्या शतकात पैठणमध्ये शेती जास्त सघन झाली, म्हणजे इंटेन्सिव्ह झाली. पशुपालनात मोठे बदल झाले आणि ती महत्त्वाची मंदिरं बांधली गेली. हे झाले स्थानिक पातळीवरचे मोठे आर्थिक आणि धार्मिक बदल. आता त्याच वेळी दख्खनच्या राजकारणात काय चाललं होतं? तर मोठे बदल घडत होते. सातवाहन सत्ता संपत होती आणि वाकाटक, चालुक्य अशा नवीन सत्ता उदयास येत होत्या. जर या उत्खननात आपल्याला थेट वाकाटक पुरावे म्हणजे त्यांची नाणी वगैरे मर्यादित मिळाले असले तरी पैठणमधले हे जे स्थानिक बदल आहेत ते त्या मोठ्या राजकीय आणि सामाजिक बदलांशी कसे जोडलेले असू शकतात, किंवा कदाचित या स्थानिक बदलांनी त्या मोठ्या बदलांवर कसा प्रभाव टाकला असेल, यावर अजून विचार करायला खूप वाव आहे.
नक्कीच, हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि कदाचित भविष्यात यावर अधिक संशोधन होऊ शकेल. हे सखोल विश्लेषण करण्यासाठी ही सगळी माहिती पुरवल्याबद्दल श्रोत्यांचे मनपूर्वक आभार. आजची ही चर्चा आपण इथेच थांबूया.